10 वाजता आंघोळ.
तुम्ही बोलू नका हा, मी बोलायला लागलो.
8 वाजता उठली.
हा उठले ना 8 वाजता. दहावीतच दाखल.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो निवांत बसेल होतो
हा उठला.
आणि आरोही पण उठलाय आताच. बघा आरू बाळा झोप झाली कर दादा, झोप झाली?
हा मग हा.
हाय कर, हाय कर, हाय. चल बाहेर या, चला हवेत या, चला. घरामध्ये लय गरम होत आहे, पाऊस पण येण्याची शक्यता आहे, कारण लयच गरम हो राहिलं. काल आला तर पाऊस चांगला, आज काही नाही. काय बा, काय कुठं बा आहे? हां बा आहे ना, कुठं दादा बा? हां हे बघा मित्रांनो बा लहानी वाणी आहे, त्याला म्हणतो बा. तुला तर बोललेलं का तिकडं? हां काय कवा? हां कवा इकडं पाय. अय काय पाहिजे तुला? मी चांगलं सांगितलं ना, बोलवले.
माहिती आहे ना मला, जाईल मी जेव्हा जायचं तेव्हा.
मग हे एवढं काय रागाने सांगू राहिले? हां
श्वास घ्यायचा सुद्धा इथं गुन्हा आहे आता.
हा <laughs> एवढं तुला सासरू आहे ना? हां काय सासरू आहे?
आहेच ना मग.
आता वाजले किती? 12, 12:30.
जाऊ दे ना मग, इतक्यात भांडे घासून घरात आले नाही तर लगेच म्हणते तुला जाय.
हा मग तेच ना, मग तेच ना, सकाळचे भांडे तर 12:30ला घासले म्हणल्यावर <laughs> एवढं निवांत काम आहे तो. आज 10 वाजता आंघोळ करेल, आंघोळच 10 वाजता करेल.
हा निवांत काम. जेवणच केव्हा झालंय? मग करेल ना.
मग तू कशी काय ती मामुळं काय
तुमच्यामुळे केली ते. मी मला पाणी उतरत लगेच म्हणते मला जायचंय, तू घरीच आहे, तू कर केव्हा आहे? मग केली.
हा ना. आणि वरून म्हणते सासूर अशी एवढी मजा आहे. हां 10 वाजता आंघोळ करते, कोणत्या पुरीची एवढी मजा सांग मला. 10 वाजता आंघोळ.
तुम्ही बोलू नका हा, मी बोलायला लागल्यावर तुम्हाला राग येईल.
काय बोलशील? बोल ना, बोल ना, मी काय बोलणार, बोल.
रिकामा माझं डोकं नका खवळू.
काय दादा कुठे आहे बा? मम्मी किती वाजता उठेल दादा आज?
सांग रे, 10 वाजता उठेल सांग.
8 वाजता उठली
हा उठले ना 8 वाजता. दहावीतच दाखल टाकल मी तुमच्या बरं काही चप्पलच हाणलं आता 8 वाजता उठले मला.
डायरेक्ट, आणि 10 वाजता आंघोळ. हं? नाही केले का मग तू 10ला आंघोळ?
आणि दुसरी आणि 5ला आणि 4ला उठणार आहे आणि राहा मला नका वाईट देऊ आता.
हां आहे का दुसरी?
तुम्ही सापडा ना, आणा कोणती परी आणत ते.
मग तू सापडून आण ना त्यापेक्षा.
तू कर
हं? एक काम कर ना, तू सापडून दे ना. अय
आले
आडले तर मग बडबड करीत मग दे सापडून.
तिकडं कुठे चालला? सू करून घे.
ऐक ना, देते काय? हां <laughs>
तुम्हाला लागते ना, तुम्ही आणा ना.
मी कुठं म्हणलं? मी म्हणलं का?
हां, मी म्हणलं का लागती म्हणून? माय का पाय, मी म्हणलं का लागती? मी म्हणलं का दुसरी आणायची म्हणलं का?
मग काय म्हणते हे किती वाजता उठले आणि किती वाजता भांडण काय काय?
हा, मग उठली मी तेच सांग. मग आज मी पाहिलं मा डोळ्याने म्हणून ना.
म्हणजे 8 वाजता उठले का?
मग का उठली?
एवढे चाटाय नाही मारा माणसाने.
मग का उठली ती?
घ्या बरं शपथ घ्या बरं आरूची, मी 8 वाजता उठले, तुम्ही घड्याळ पाहिलं.
मीच 8ला उठलोय.
मग कसं काय सांगताय तुम्ही?
मग मग मी पाहिलं नाही म्हणून सांगू राहिलो ना.
बरोबर उठले ते काय? मग पाहायचं आधी आणि मग बोलायचं.
का नाही पाहायचं? डोळ्यांनी पाहायचं ना.
डोळ्यानेच पाहताय, दुसरं कुठून नाही पाहत. पागलवाणी विचारते का आणि काय.
मग तू ते दिवशी म्हणत होती ना.
तुम्हाला डोकं खवळवू नका हा,
तुला कोणी काय केलंय पण? मी उलट सांगू राहील तुला.
मला काहीच सांगू नका.
मग मी फक्त तुला बोललो की तुला मम्मीने बोलेल तिकडं, एवढंच बोललोय.
जाऊ द्या, बोलू द्या.
मग तू लगेच जाणार आहे का ना?
जा ना तुम्ही, व्हा ना.
मी का जाऊ? मा गाडी लावून आलोय मी, गाडी भरायची मला. दादा थांब रे. हां, मला नाशिकला जायचं आहे आज गाडी घेऊन.
मग जायचं तेव्हा जाल ना, तर जाऊ तेव्हा.
म्हणजे ते इकडे काम करायचं आणि इकडे करायचं का?
मग आम्ही सगळंच काम करतो, दिवसभर करतो, संध्याकाळी करतो.
तुम्ही काय केलं? काय केलं सांग, काय केलं दिवसभर?
आता वावरात केलं तर संध्याकाळी स्वयंपाक करा, भांडे घासा, चालूच राहणार. तुमच्या नाही एक काम करायचं आणि बसायचं.
मग ते बाय माणसाचं कामच आहे, बाय माणसाचं कामच आहे ना ते.
हां,
मग हां,
हे ते रोप आणलं तर ते रोप किती पिवळं पडून गेलं. मला ते कोण नाही लावत बसणार.
कोणी आणलं तर मग कुठं लावायचं ते?
जीव काढायचं आत्याने त्या तिथं.
लावायचं ना मग.
कधी लावायचं? काल पाहिलं ना चांगलं, बसायला सुद्धा वेळ नाही.
काल काय काम करीत होती?
घरचं आवरलं, इथं बसले थोड्या वेळ, लगेच म्हणते जाय बाण कापून आण. मग आणलं बाण कापून, एवढे 1 वाजता गेले, 2:30 वाजले घरी यायला.
हां हं.
तर मी एकटे बाण कापत होते एवढे येड्यावाने. घरी आले आणि लगेच आरू उठला, आरूला घेतलं थोड्या वेळाने, लगेच गेले तिकडे वावरामध्ये.
येडेवानी. हं. मी आलो थोडं.
तिकडून आलो दवाखान्यात गेलो, दवाखान्यातून आलो लगेच स्वयंपाकाला सुरुवात केली.
हं.
आणि वरून म्हणते काय काम करते घरी बसल्या बसल्या, फक्त बोलायला लागत तुम्हाला, डोळ्यांना दिसतच नाही ना.
मग घरचे कामं ते जात, घरचे कामं तसे राहते. सीताफळ आणून मला.
फक्त नावाला घरी म्हणायचं, घरी राहते. एक दिवस लोळलं का बोलून दाखवते लगेच.
मग कामाला जात. कोण लोळली ती? हा, लोळायचं नाही ना मग.
मग तेच ना.
बरं ठीक आहे. सीताफळ आहे का नाही एखादं खायला? हां, नाही, झाडांना पण नाही राहिले आहे, पण मग ते अजून कच्चेच.
हे बाई, डोळे उघडे, थोडे.
हम्म.
तर बघा मित्रांनो, असं काहीतरी काम चालू राहतं आमचं. दररोज भांडणं चालू राहते. काय दादा, दररोज भांडत आहे मम्मी दादा? हा ना दादा?
मग मला माझं तोंड नाही खावं लागायचं.
हा, ते हा म्हणते.
स्वतः एक काम करते ना, घरी येऊन बसेल गप, झालं त्यांचं काम.
काय काम करीत?
आपण आहेच झुलत.
मी काय काम करीत हो? तू कोणाला बोल राहिली? हा, मला बोलत आहे का? ना का अय?
गप बसा.
मग कोणाला बोल राहिली तू? हं?
गावातल्या लोकांना.
हा ना, मला बोलायचं काय कामच नाही ना तुम्हाला. माझं काम करतोय ना मी. <laughs>
काय काम करताय तुमचं?
मग माझी माझी गाडी पाहतोय ना माझी मी.
मग पहा ना, मग तुम्ही काय डोकं लावताय?
तुम्ही मा काम करताय का? तुम्ही गाडीवर जाताय का? मी मग मग नाही जाते ना.
नाही.
मग मा तुमचं काम काल मी करू?
मग माझं काम मी करते ना.
मग मी म्हणतो का तुला जाय आजोबा तेवढी गाडी घेऊन जाईन ते भाजीपाला भरून आण म्हणतोय का?
येत नाही गाडी म्हणून का?
खाता येतं का?
आता सगळ्यांना येतं, याला येतं, मग याला गाडी येईल का?
मग तो गाडी चालतो पाहत नाही का? हां, बोलता येतं का? खाता येतं का?
मग एक काम करा, मला गाडी शिकून द्या, मी गाडीवर जात जाईन, तुम्ही घरी राहता.
कॅरेट उचला लागते 20-20 किलोची.
मी उचलत थोडी थोडी करून.
इकडे 10 किलो तरी उचलत का?
मी अर्धा अर्धा उचल.
तो बापाने पाहिले कसे अर्धा अर्धा उचलायचे गाडीत भरायचे. 20 किलोची कॅरेट राहते तांबाट्याची, समजलं का?
हा, तुम्ही तर म्हणता गाडीवर जाईल, मग जाईल.
असं बोलती, पाटावाटा करीती.
बटा बटा, मग तुम्ही माझं तोंड नाही ना खावायचं, डोकं नाही लावायचं.
दादी म्हणतं बाटा बाटा. दाद्या कशी बोलती? बाटा बाटा बोलते नी. हा ना आरू, बाटा बाटा करते नी. <laughs> ते म्हणतं बाटा बाटा <laughs> बाटा बाटा. जा वै सीताफळ आणू मला वय.
नाही, सीताफळ सकाळीच एक होतं, ते खाल्लं मी.
तोच खाल्लं का?
खाऊन घेतलं मी.
आईला खरंच नवऱ्याचा विचारच नाही भाऊ.
नवरा पण किती विचार करतो माझा.
तो काय विचार करायचा आता?
काहीच नाही विचार.
मग काला बडबड करू राहिली? हा, रिकाम डोकं लायती का नाही? नाही थांब रे दादा, नको काय करू मोबाईल.